79 किलो वजन गट माती विभाग फायनल होणार आहे.
रमेश इंगवले कोल्हापूर दुसरा पुकार, सेकंड कॉल.
पलीकडे कल्लू मामा नाव लिह, कल्लू मामा.
रमेश इंगवले दोन पुकार दिले तेवढे.
ऐका, कणकणीत आवाजात पहिला, दुसरा, तिसरा असे पुकार दिले जातात, कारण वेळेचं बंधन आहे. तीन पुकार दिल्यानंतर जर पैलवान आला तर कुठलीही सबब तक्रार ऐकली जाणार नाही, याची नोंद घ्या. नियमानं वेळेनं ही कुस्ती बांधलेली आहे.
आता देऊ का तिसरा पुकार? सहावाला दोन पुकार झाले.
आणि कुस्ती संपलेल्या कुस्तीमध्ये
कोल्हापूर संघ व्यवस्थापक रमेश इंगवले.
देऊ का?
निळा कास्टूम धारण केले केतन गारे, पुणे जिल्हा हे पैलवान फायनल मध्ये प्रवेश केलेला आहे. अभिनंदन पैलवान आपलं.
एक मिनिट. रमेश इंगवले कोल्हापूर तिसरा अंतिम पुकार, गैरहजर. विश्वास तावरे विजय घोषित करा.
कुणाल देवकर धाराशिव लाल कास्टूम मध्ये, विनायक वास्कर कोल्हापूर निळा कास्टूम मध्ये.
Dnyaneshwar Mali Palghar red costume, Abhijit Waghule Ahilyanagar blue costume. चला, पहिला पुकार दोघांनाही अगोदर अनाउन्समेंट केलं होतं.
हॅलो, आपल्या अहिल्यानगरचे सुपुत्र व कर्जत तालुक्यातील पैलवान ऋषिकेश शेळके यांनी 79 किलो वजन गटामध्ये फायनलमध्ये प्रवेश केल्यामुळे त्यांचा जिल्ह्यातील सर्व मातब्बर पैलवानांच्या वतीने सन्मान करण्यात येत आहे. या प्रसंगी अहिल्यानगर जिल्हा कुस्ती संघाचे सचिव पैलवान संतोष भुजबळ, उपमहाराष्ट्र केसरी पैलवान बबन काशीद, कर्जत तालुक्याचे पैलवान राष्ट्रीय पैलवान प्रवीणदादा घुले, पैलवान अनिलजी गुंजार, पैलवान रवींद्र वाघ, पैलवान बाळू वाघ, पैलवान महेंद्र शिरसाट, पैलवान गणेश शेळके, पैलवान शिवाजी कराळे, पैलवान गुलाब केदार, पैलवान बाळासाहेब भापकर व पैलवान प्रल्हाद गीते साहेब जे पोलीस निरीक्षक आहेत, त्या सर्व मान्यवरांच्या वतीने त्याचा सन्मान करण्यात येत आहे.
ज्ञानेश्वर माळी पालघर पहिला पुकार. ज्ञानेश्वर माळी पालघर तिसरा पुकार.
पालघर संघ व्यवस्थापक आपल्या पैलवानाला 2 पुकार झालेले आहेत. 30 सेकंदाच्या फरकानं पुकार दिला जातो.
पुढची कुस्ती लावण्यासाठी मी आमंत्रित करतो पैलवान अविनाश गव्हाणे, शिरूर केसरी, नाना दुर्गण मांडव्याचे पैलवान, पैलवान गणेश हिरगुडे या मान्यवरांना विनंती करतो की त्यांनी पुढची कुस्ती लावण्यासाठी यायचे.
यानंतरची कुस्ती लागेल.
पैलवान गोरख खंडागळे त्यांना घेऊन येतील.
रावसाहेब राजगे पालघर मध्ये विष्णू तात्पुरे लातूर निळ्या कास्टमध्ये तयार आहे.
तसेच अंकुशजी शिंदे आमचे मित्र,
एक मिनिट. ज्ञानेश्वर माळी पालघर तिसरा अंतिम पुकार गैरहजर. अभिजित वाघुले अहिल्यानगर विजय घोषित करा.
शिरूर केसरी पैलवान अभिजित गव्हाणे,
कुस्तीचा मध्यंतर गुणफलक आहे लाल 0, निळा 7.
महाराष्ट्र केसरी पैलवान विष्णुपंत खोसे यांचे देखील हार्दिक स्वागत. मॅट आखाडा नंबर 1 वरती मान्यवरांच्या हस्ते कुस्ती लागते. शिरूर केसरी केसरी पैलवान अविनाश गव्हाणे, मांडव्याचे पैलवान दुर्गंड पैलवान दादा पांडुळे, पैलवान गोरखजी खंडागळे, पैलवान राहुलजी शेळके या मान्यवरांच्या हस्ते कुस्ती स्पर्धेस प्रारंभ होत आहे.
पाहुण्यांच्या हस्ते सलामी दिलेली आहे. गळ्यात पैलवानाचा ताईत आहे. कुस्तीवरचं आणि पैलवानवरचं प्रेम गळ्यातलं ते सांगायला लागलेलं आहे. सुवर्ण अक्षरात लिहिलेले ते पैलवान कुणाल देवकर धाराशिव लाल कास्टूमध्ये आणि विनायक वास्कर कोल्हापूर निळ्या कास्टूमध्ये अशी कुस्ती लागते. रिपॅचेसची पहिली कुस्ती ही 79 किलो वजन गटाची.
त्यानंतरची कुस्ती लागेल रावसाहेब राजगे पालघर लाल कास्टूमध्ये तयार आहे आणि विष्णू तात्पुरे लातूर निळ्या कास्टूमध्ये तयार आहे.
त्यामुळे हे बी बेले दिल कमजोर आहे, हे फसफट पाडला असता. त्याला काय कुस्ती काय, त्याला वळण पण नात्या पहिला कशी उडी मारते.
पुढच्या कुस्तीचे पैलवान तयार व्हा.
एक प्रेक्षणीय आणि अत्यानंदीची लढत झाली. त्यामध्ये संपलेल्या कुस्तीमध्ये संदेश शिंपुगले सातारा याची फायनलसाठी प्रवेश झालेला आहे. 79 किलो.